पेन्शनधारक असतील किंवा कर्मचारी असतील यांच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट ही समोर आलेली आहे. वित्तमंत्री निर्मला सीतारामन स्वतः वित्त वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक अपडेट दिलेले आहे. यांनी एक जे वित्त विधेयक बिल पास केलेलं आहे आणि या वित्त विधेयक बिलाचा गुरुवारी हे बिल पास झालं आणि त्यापासून बऱ्याच कर्मचारी असतील किंवा पेन्शनधारक असतील यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. कारण वित्त विधेयक जे बिल पास केलं त्याच्या पासून बऱ्याच पेन्शनधारक किंवा कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे की यात जे रूल आहेत ते रूल आहेत ते कर्मचारी किंवा पेन्शनधारकांच्या पेन्शनवर परिणाम करतात का, याविषयी बऱ्याच पेन्शनधारक किंवा कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे आणि तो संभ्रम आपण आजच्या व्हिडिओमधून दूर करणार आहोत. तर वित्तमंत्र्यांनी त्यावरती एक परिपत्रक सुद्धा तयार केलेलं आहे. त्या परिपत्रकात त्यांनी नेमकं याबद्दल काय म्हटलं आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमधून डिटेलमध्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि पुढचं अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहते. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. तर पाहूयात नेमकं वित्तमंत्री या पत्रामध्ये काय म्हटले आहेत ते मी बघा. तर वित्तमंत्र्यांकडून वित्त विधेयक बिल आहे ते पास करण्यात आलं गुरुवारी. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, गुरुवारी हे जे वित्त विधेयक बिल आहे ते पास करण्यात आलेले आहे. याचा असर तुमच्या पेन्शनवरती पडणार नाही. आता पेन्शनधारकांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं, अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. पहिल्यांदा तुम्हाला एक वाक्य समजलं म्हणून इथंच संपणार नाही, तर पूर्ण पत्र परिपत्रक पत्रक आहे ते पेन्शनधारकांना माहीत असणं गरजेचं आहे. त्यांनी पहिल्यांदाच एक वाक्य क्लिअर केलेलं आहे की जे वित्त विधेयक बिल गुरुवारी पास झालं त्या वित्त विधेयक बिलाचा कोणताही असर हा पेन्शनधारकांवरती पडणार नाही. जी आपली पेन्शन आहे ती एट सी पी सीमध्ये रिवाईज केली जाणार आहे, म्हणजेच एट सी पी सीमध्ये त्यांचा समावेश केला जाणार आहे. तुम्हाला मी मागं दोन ते तीन व्हिडिओ जे आहे ते पोस्ट केले होते. बऱ्याच पेन्शनधारकांचा संभ्रम किंवा गैरसमज झाला होता की एक वाक्य दिलं होतं, त्या वाक्याबद्दल बरेच पेन्शनधारक कन्फ्यूज होते की एट सी पी सीमध्ये पेन्शनधारकांचा समावेश होणार का, तर वित्तमंत्र्यांनी स्वतः लेटरमध्ये सांगितलेलं आहे की पेन्शनधारकांचा समावेश हा एट सी पी सीमध्ये केला जाणार आहे, हे स्वतः वित्तमंत्र्यांनी या परिपत्रकाद्वारे सांगितलेलं आहे. तर पुढे काय आहे पहा, जी ओल्ड पेन्शन स्कीम आहे ती आपल्यासाठी खत्म केली जाणार नाही.
म्हणजे ओल्ड पेन्शन स्कीम. आता ओल्ड पेन्शन स्कीमबद्दल तुम्हाला माहीत आहे, दिल्लीमध्ये जंतर मंतरला मोठं आंदोलन झालं आणि त्यानंतर हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे की जी ओल्ड प पेन्शन स्कीम आहे ते पेन्शनधारकांसाठी अजिबात खत्म केली जाणार नाही, संपवली जाणार नाही. आणि हे सर्व सांगितलेलं कोणी आहे? वित्तमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तर पाहूयात नेमकं त्यांनी पुढे जाऊन काय म्हटलेलं आहे. तर बिल जे पास झाले आहे त्याबद्दल बघा त्या काय बोललेले आहेत. तर त्यांनी म्हटले आहे की वित्त विधेयक बिल आहे त्याचा असर आपल्या पेन्शनवरती पडणार नाही. त्यांनी काय म्हटलं आहे, जे वित्त विधेयक बिल स्वतः त्यांनी पास केलेलं आहे त्याचा असर आहे तो पेन्शनधारकांवरती पेन्शनवरती पडणार नाही. पेन्शन फंड आहे तिथे सुरक्षित आहे. म्हणजे तुमचा जो पेन्शन फंड आहे, बरेच पेन्शनधारक म्हणत आहेत की आमचेच पैसे आहेत आणि आम्हालाच मिळत नाही, आणि त्यासाठीच ही महत्त्वाची अपडेट आहे. तुमचा पेन्शन फेन फंड आहे ते आहे तिथं सुरक्षित आहे असं वित्तमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. सो गव्हर्नमेंट पेन्शन धारकांसंदर्भात कोणतीही छेडाछेड करणार नाही, स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. गव्हर्नमेंट पेन्शन धारकांसंदर्भात कोणत्याही प्रकारची छेडाछेड करणार नाही. तुमचा पेन्शन फंड आहे तिथं सुरक्षित आहे. आणि पुढे जाऊन काय म्हटलं आहे बघा, पेन्शनचे जे तुमचे अगोदरचे रूल्स आहेत, म्हणजे तुम्हाला अगोदरपासून जे जे रूल्स आहेत, आता दोन हजार सोळापासून रूल्स बदलण्यात आलेले आहेत, दोन हजार त्यानंतर दोन हजार एकवीसपासून एकवीसमध्ये रूल बदलले गेले आणि जे रूल्स आहेत ते तुमचे आहेत तेच रूल्स सुरक्षित आहेत. यात याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा बदल हा करण्यात आलेला नाही असं स्पष्टपणे वित्तमंत्र्यांनी या परिपत्रकातून सांगितलेलं आहे. वित्त मंत्रालयाकडून सांगण्यात आले आहे की ज्या सी सी एस मधून किंवा तर्फे त्या तर्फे तुम्हाला पेन्शन दिली जाते यामध्ये कोणताच बदल होणार नाही. याची माहिती उद्या किंवा परवा, याची माहिती बघा परिपत्रकात तर दिलीच आहे, परंतु उद्या किंवा परवा संसदीय कॅबिनेट बैठक जी बसणार आहे, संसदीय एक मीटिंग होणार आहे, या संसदीय मीटिंगमध्ये स्वतः अर्थमंत्री निर्मला सीतारामन या देणार आहेत. फाईल विथ अधिनियम, फाईल विथ अधिनियमानुसार म्हणजेच जी माहिती वित्तमंत्र्यांनी परिपत्रकाद्वारे दिलेली आहे तीच माहिती तुम्हाला लाईव्ह स्वरूपात वित्तमंत्र्यांकडून उद्या किंवा परवा ऐकायला मिळणार आहे. यामध्ये जे की विधेयकचे बिल पास केलेले आहे ते सर्व तुम्हाला त्याबद्दल सांगितलं जाणार आहे. याचा पेन्शन रूल्समध्ये कोणताच बदल होणार नाही. या बिलानुसार पेन्शन रूल हे दोन हजार एकवीसमध्ये चेंज झाले होते. या रुलानुसार म्हणजेच आत्ता सांगितलेल्या त्या बिलानुसार सांगितलेलं आहे की दोन हजार एकवीसमध्ये मी तुम्हाला मगाशी सांगितलं पेन्शन रूल्स हे चेंज झाले होते. ते डिफेन्स पेन्शन किंवा सिव्हिल पेन्शन असो, यांचे रूल्स हे चेंज झाले होते, कारण अलग नियमानुसार कव्हर केलेले आहेत. आज याचा अर्थ काय आहे, तर जो पुढे जाऊन एट सी पी सी दिली जाणार आहे याचा फायदा पेन्शनधारकांना होणार आहे. म्हणजे तुम्हाला माहीत आहे अलग अलग रूल्स आहेत, डिफरंट रूल हे लागू केलेले आहेत. कोणते, तर मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं दोन हजार सहापासूनचे जे क पेन्शनधारक आहेत किंवा दोन हजार सहाच्या अगोदरचे पेन्शनधारक आहेत किंवा दोन हजार सोळाच्या अगोदरचे पेन्शनधारक आहेत किंवा दोन हजार सोळाच्या नंतरचे पेन्शनधारक आहेत, या संदर्भातील जे रूल आहेत ते रूल्स वेगवेगळे आहेत. आणि आता पेन्शनधारकांची एकच मागणी होती, मग ते सिव्हिल पेन्शनधारक असो, सिव्हिल कर्मचारी असो किंवा सिव्हिल पेन्शनधारक असो किंवा डिफेन्सचे जे पेन्शनधारक आहेत ते असो, त्यांच्यासाठी वेगवेगळे रूल्स हे सध्या आहेत आणि मागेही होते. जसे की दोन हजार सोळाच्या अगोदरच्या आणि दोन हजार सोळा नंतरचे रूल्स हे वेगवेगळे आहेत. या पेन्शनधारकांचे नियमांचे वेगवेगळेपणामुळे बरेच पेन्शनधारकांनी सरकारला डिमांड केलेला आहे. काय डिमांड केलेलं आहे, तर बऱ्याच वेळी जेव्हा जेव्हा आंदोलन झाले तेव्हा तेव्हा हा सुद्धा मुद्दा त्यामध्ये कर्मचारी असतील किंवा पेन्शनधारकांनी आवर्जून घेतला होता, तो म्हणजे कोणता, किंवा काही झूम मीटिंगच्या माध्यमातून सुद्धा हा मुद्दा घेतला होता. कोणता, तर जे डिफरन्स आहे तो डिफरन्स ठेवू नका, ती सेम करा. कोणता, तर फॉर एक्झाम्पल बघा दोन हजार सव्वीस सोळा सॉरी दोन हजार सहा आणि दोन हजार सहा नंतरचे जे पेन्शनधारक आहेत, दोन हजार सहाच्या अगोदर आणि दोन हजार सहाच्या नंतरचे जे पेन्शनधारक आहेत यांच्या रूलमध्ये बदल आहे आणि तो मोठ्या प्रमाणात बदल आहे आणि तो बदल सरकारने ठेवू नये अशी मोठ्या प्रमाणात कर्मचारी असतील किंवा पेन्शनधारक असतील यांनी मागणी केलेली आहे. तो बदल ठेवू नये, सर्वांना सेम रूल करावेत अशी डिमांड किंवा मागणी कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. तर सर्वात महत्त्वाचे हे अपडेट आहे. आजच्या अपडेटमधून काय पाहिलं व्हिडिओमधून, तर महत्त्वाचं म्हणजे जे वित्त विधेयक बिल निघालेलं आहे ते बिल संदर्भात आपण पाहिलेलं आहे. पेन्शनधारकांसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ होतो. आणि जे दुसरं आपण पाहिलं की सेम पेन्शन ठेवण्यासंदर्भात ते कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त कर्मचारी असतील, पेन्शनधारक असतील यांच्यापर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.